जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे मोरावळा पाहणार आहोत, कशा पद्धतीने केला आहे, काय काय साहित्य घेतले आणि हे जे आवळ्याचे झटपट होणारे आणि चटपटीत असे लोणचे आहे. तर आपण चला काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इकडे मी 1 किलो छान टपोरे असे आवळे घेतलेले आहेत, धुवून स्वच्छ कोरडे करून घेत आहे आणि ते चाळणीमध्ये मी लावत आहे. मग नंतर मग त्याला आपण एक 10 ते 15 मिनटं वाफ देऊन घेणार आहोत. वाफ देऊन म्हणजे उकडूनच घ्यायचे 15 मिनटं. तर आता हे छान कोरडे पुसून घेतलेले आहे. तर आता गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं. 1 ग्लास टाकलं आहे, अजून थोडंसं पाणी टाकूया. आणि त्याच्यावरती एक जाळी ठेवली आहे, स्टँड. त्या स्टँडवरती आपण ही आवळ्याची चाळणी ठेवून देणार अशा प्रकारे. आणि मग मीडियम गॅसवरती याला 15 ते 20 मिनटं छान उकडून घ्यायचे. असे उकडून घेतल्यामुळे त्याला जास्त पण उकडायचे नाही, एकदम मीडियमच ठेवायचे, म्हणजे आपल्याला त्याला किसून घ्यायचे आहे, ते किसता आले पाहिजे, इतपतच उकडून घ्यायचे. तर आता छान 15 मिनटं झालेली आहेत, बघूया आपण उकडलेत का, चेक करू. तर बघा हे छान उकडलेत, आपल्याला हवे तसे बरोबर त्या स्टेपला आले. तर आपण गॅस बंद करूया आणि आवळे थंड करायला ठेवून देऊ. तर अशा प्रकारे हे जे आपण लोणचं करणार आहोत ना, ते असे बाहेर 4 महिने टिकते आणि तुम्हाला अजून जास्त दिवस ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता, मग ते तुम्ही वर्षभर पण वापरू शकता. तर आता हे आवळे थंड होत आहेत. तर आता एक एक आवळा आपण किसून घेऊया. तर छान किस पडला जातोय, म्हणजे अगद्याला आपल्याला जसे पाहिजे तसे ते उकडले गेले आहेत. तर मंडळी, माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही येणारे नवीन व्हिडिओ पाहू शकाल. तर असे हे सगळे आवळे आता मी किसून घेत आहे, छान किसले जात आहेत.
तुम्ही मोठ्या किसणीवर पण किसू शकता. मी इथे छोट्या किसणीचा वापर केला आहे, तर पटापट होतात आणि बी बघा बाजूला पडतात. तर अशा प्रकारे हे सगळे आवळे किसून घ्यायचे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पण पाहूया आपण. 2 चमचे मिरची पावडर, 1.5 चमचा मीठ, हळद थोडीशी, हिंग, तसेच दालचिनी, मिरी आणि लवंग थोडीशी घेतली आहे, खडे मसाले, 300 ग्रॅम गूळ घेतला आहे आणि पाव किलो साखर घेतली आहे. आणि हे आपले आवळे किसलेले आणि इथे साजूक तूप घेतलं आहे, ते आपण 2 चमचे वापरणार आहोत. तर असं हे सगळं साहित्य आहे. तर हे साखर आणि गुळाचं प्रमाण अगदी बरोबर आहे 1 किलो आवळ्यासाठी. तर आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेऊया. ते छान गरम झाले की त्याच्यामध्ये हे आपण घेतलेले खडे मसाले टाकून घेऊया. खडे मसाले छान परतून घ्यायचे. छान त्याचा सुगंध सुटला आहे. तुपामध्ये परतले जात आहेत म्हणल्यानंतर काय एकदमच भारी सुंदर. आता याच्यामध्ये आपण जो आवळ्याचा किस केलेला आहे तो टाकून घ्यायचा. हा किस 10 ते 10 मिनटं तरी कमीत कमी मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा. मग असं परतून घेतल्यामुळे काय होतं की लोणचं बरेच दिवस टिकतं. त्याच्यातलं जे पाणी आहे ते छान सुकलं जातं एक्स्ट्राचं. हे लोणचं खूपच लच्छेदार असं म्हणजे किसल्यामुळे खूप सुंदर दिसायला पण दिसतं आणि चवीला तर अप्रतिम होतं. तशा प्रकारे हे 10 ते 15 मिनटं मीडियम गॅसवरती छान परतून घ्यायचं. आणि याला काय तुम्ही मुरायची वगैरे याला गरज नाही आहे. तुम्ही सकाळी बनवलं तर संध्याकाळी पण खाऊ शकता, एवढं चविष्ट होतं. बघा छान जसं जसं परतलं जात आहे तसा त्याचा कलर पण चेंज होत आहे. अगदी पाणीदार दिसायला लागले.
तर हे जे साखर आणि गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे 1 किलो आवळ्यासाठी अगदी बरोबर आहे. जास्त गोड पण होत नाही आणि चवीला पण खूप छान लागतं. त्याच्यामध्ये अगदी प्रमाण योग्य बद्दल झालेलं आहे. छान परतून घेतलं जात आहे. आता याच्यामध्ये आपण हिंग आणि मीठ पण टाकून घेणार आणि थोडीशी हळद. हळद टाकल्यामुळे त्याचा कलर खूप छान येतो. हिंग, हळद ते टाकून नंतर मग थोडंसं मीठ चवीनुसार आणि मिरची पावडर. हे आता सगळं टाकून मिक्स करून घ्यायचं छान आणि परत थोडा वेळ परतू द्यायचं. हे छान परतून झालं की पुढची स्टेप म्हणजे गूळ टाकूया. तर आता हे छान परतून घ्यायचं. बघा जसं जसं परतलं जात आहे तसा त्याचा कलर पण चेंज होत आहे. सुंदर कलर आला आहे. एकदम घट्टसर असा गोळा झालेला आहे. त्याच्यातला जो पाण्याचा अंश पूर्ण सुकला आहे. तर हे अशा पद्धतीनेच परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण हे गूळ टाकून घेतलं आहे. गूळ अगदी बारीक करून किसून घेतलेला आहे, त्यामुळे पटकन त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि मेल्ट होतो. साखर पण टाकून घेऊया. आता दोन्ही जिन्नस छान मिक्स करून घ्यायच्या आणि मंद गॅसवर शिजू द्यायचं. अशा पद्धतीने केलेलं हे आवळ्याचं चटपटीत लोणचं खूप छान लागतं आणि टिकतं पण भरपूर दिवस. आणि आपण दररोज जेवणामध्ये हे घेऊ शकतो. हे आवळा हा तर शरीराला किती पोषक आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि जेवणाची लज्जत वाढवतं हे लोणचं. एखादी चपाती किंवा पोळी आपण जास्तच खातो.
खूपच छान लागतं आणि मला हे लोणचं फार आवडतं. याला कोणी चटणी म्हणतं, कोणी मोरावळा बोलतं, कोणी आंबट गोड तिखट लोणचं बोलतं. तर अशी वेगवेगळी नावं आहेत. तर आता बघा छान त्याचा कलर चेंज होत आहे. गूळ आणि साखर जसजशी वितळत आहे, शिजत आहे त्याच्यामध्ये, तसं त्याचा कलर चेंज होत आहे. आता हे थोडंसं दाटसर घट्ट झालं की मग आपण गॅस बंद करून थंड करायला ठेवणार आणि थंड झाल्यानंतर मग भरणीमध्ये भरून ठेवायचं. तर अशा पद्धतीने हे बघा छान आता घट्टसर झालेलं आहे. गॅस बंद करून थंड करायला ठेवलं आहे. एकदम बरोबर झालेली आहे. तर आता आपण हे थंड झालेलं आहे, बरणीमध्ये भरून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. तर भरपूर झालेलं आहे बघा, मस्त दिसायला पण सुंदर दिसत आहे आणि चवीला अप्रतिम झालं आहे. तुम्ही नक्कीच करून पहा. आवळा हा बहुगुणी आहे, आरोग्यासाठी खूपच उपयुक्त आहे. आवळ्याचं महत्त्व हे सगळेच जाणतात. तर अशा प्रकारे हे तुम्ही नक्कीच करून ठेवा. बघा किती सुंदर झालेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.